बाजूला बाजूला वारी ॲम्ब्युलन्स आली. हो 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 बरं बाबू, त्या तिच्या बाबाला फोन केलं ना? हा तिच्या बाबाला फोन लावून दे. अं, राजूच्या फोनवर लावून तिच्या बाबाच्याच फोनवर लाव, सरकार बाबाच्याच फोन लाव तिच्या. हा आणि लागे सांगून दे म्हणा बाईले दवाखान्यात भरती केलं म्हणा. हा हो हो मी लावला होता, मामाजी फोन लावला होता, येऊन राहिले ना ते. बरं बरं काय म्हणते डॉक्टर, काय म्हणते? नाही डॉक्टरचं म्हणणं आहे सगळं नॉर्मलच आहे ना हिचं, तर ते वाट पाहू म्हणते रात्रभर असं म्हणते. ते काय ते ते काय म्हणते बा तो ते गर्भपिशवीचं तोंड उघडलं नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते असं म्हणणं आहे त्या डॉक्टरांचं. तर रात्रभर वाट पाहू म्हणते बा असं म्हणते. बरं बरं डॉक्टरच्या हिशोबानं डॉक्टरीन बाई हुशार आहेत ना, पहिल्या दिवसापासून त्याची ट्रीटमेंट आहे त्याला माहीत आहे, अन काही घोर नाही. हा अं, बरं तू जाय मग, बस मग जाय तर ती अं, काही आणा सोऱ्याचं असलं तर दाखव माझं, काही औषध गोळ्या सांगितल्या का ते ना दाखव, मी आणतो. जाय बस तू त्या पोरीजवळ बस घंटा बरं. आप म्हणते अं, खोली गेली अं, आपली स्पेशलच कर बरं. हा असं नको ठेवू नाही तर खोली गेली स्पेशल करून ठेव. हं? आम्ही राहतो म्हणा रातभर तीच डॉक्टरने म्हणा अं, आम्हाला स्पेशल खोली गेली देऊन द्या म्हणा. हो ना, ते तिच्या मावशीले घरी नेतो ना, नाही तर मग ते डबा गिबा करून आणतील ना संध्याकाळचा, जसा स्वयंपाक करून ते घेऊन येत आहे ते सगळ्याचा. नाही तर आई येईन तर आईले म्हणतो पाहतो ना दोन पैकी कोण येते तो. अं, रात लागते तर मग त्या सोयीनं डबल या लागते ना. आई म्हणते ते काय कोणती थैली गेली आणा लागते, काय बॅग आहे भरेल, काय सामान गिमान आहे तिचं ते भरेल ते. मग ते जातो ना नेतो ना, तिची कोण येते तर आई येते का त्या मावशी येते त्याची तर अन घेऊन येतो ते घरून. पण मी आणतो ना मग, काय घोर आहे. अं, चल मग तुझी आई येते का ते मावशी येते तर मला काही घोर नाही, तू थांबवती कसं अं, काही भरकन आणा गिरा लागलं बाबू काही तर. हा तू होती हजर राह, मी आणतो नेतो त्याले. चल मग कोण येते तर सांग म्हणा, बाबा चालले म्हणा घरी. हा अन हो चालते ते डबा गिबा बरं राहते आपल्या घरचं घरून आलेलं. हो हो बरं चालते मग. हो बाबड्या येईन घरी, त्याला काही माहित नाही. बरं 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 हो हो मी नेतो मग, विचारतोय आईले तुझी आई येते का ते मावशी येते तर. बरं मग मी विचारून येतो मग, जा मग तुम्ही ते चाबी देऊन द्यायला लागेल तर बाबड्या गिबड्या येईन घरी तर तू नाही तर ती डबा आणणं त्रास लागते तर मग काय. हो बाबू पैसे काढून आणले आहेत ना तुझ्या? हो तीस हजार काढले ना मी, होईल ना तेवढ्यात? अ पुढे लागले तर आणतात येतात, तीस आहेत ना बक्कम आहेत मग. लागले तर काय ते एटीएम मधून तर निघतात ना, एटीएमचे कार्ड आहेत ना संग? हो हो मा संगच आहे. हो हा तेच म्हणलं, नाही तर मग पैसे काढून आणायचं असेल तर मला सांग, मी बँकेतून काढून आणतो. ते मला एटीएम मध्ये सुचणार नाही वक्तावर, मी सरळ सरळ बँकेतून काढून आणतो. नाही नाही हाय मी तीस काढून आणले, माझ्या एटीएम कार्ड संगत आहे सगळं, मी आणतो भरकन लागली तर काही नाही जावं लागत बँकेतून, बँकेतून आणावं लागत नाही, आहेत पैसे. हा हा तेच म्हणलं तेच. बरं बरं. आई वा बाबा कुठे गेले?
असते तिकडेच, नाही तर कोठ्याच्या अंग असते. काऊन काय झालं?
अहो पाहुण्याचा फोन आलता, अं, शिटूले दवाखान्यात भरती केलं म्हणा, तर फोन केलता त्यानं. बाबाला फोन लावून मी लावला तर लागलाच नाही, एंगेज होऊन राहिला, कोणाला चालू होता काय माहित.
असं का? माय बाई खरे नवा महिना तर तिला दोन तीन दिवस झाले लागला. माय दवाखान्यात केली का भरती? का पाहुण्याचा फोन आलता का? काय म्हणे पाहुणा?
अहो काय म्हणे सांगत होते पाहुण्यानं दवाखान्यात आणलं ऍडमिट केलं म्हणे, त्याचं पोट दुखू राहिलं. तर मग बाबाला मी फोन लावून राहिलो, बाबाचा फोन एंगेज होऊन राहिला. झाला की ना आम्हाला, चाल ना कर लवकर लवकर.
मग आता का आपल्याला का पोळी धावतच निघा लागते का? हाय ना तिची सासू कुठे गेली? तिची सासू सासरा तर पाहुणा अशीनच ना का सारे घरदारावं लागतात का ती? जाऊ बायतीन झाली की का हाय कसं का हाय म्हणे. आता का पहिले ज्याला बोलावलं असेल शकता तर पाहुणा. हम्म त्याला वाटलं तिकून आणलं म्या दवाखान्यात भरती केलं, आता या तुम्ही म्हणजे मग तुमच्या हवाले मी करून देतो, मग बिला गिलाचं पायत बसा तुम्ही. असं आहे तो शाक्त्या नामरी आहे एक नंबरचा पाहुणा, काही कमी नाही. त्या शांतीची अशी नेचाल म्हणजे लोकांच्या पुढे मोठेपणा. आम्ही सुनीले बायतपणाला पाठवलं नाही बापा, आम्हीच केलं. आणि लागे दवाखान्यात बापाने फोन लावून द्यायचा या आणि बसा बिला भरत मग. असं आहे तिचा प्लॅन. ते का वैखीची नाही मला.
कशी आहेस बाई तू? मग ते पाहुण्याचं काम नाही का आपल्याला सांगणं? बरोबर आहे त्याचं. बाईले दवाखान्यात भरती केलं तो आपल्याला सांगणार नाही का? मग त्याचा फोन आला आपल्याला तर आपल्याला जाणं आपलं काम नाही का? चल कर बरोबर, आवर लवकर, चल लवकर. बाबाचा फोन लावून राहिलो मी, बाबाचा फोन नाही लावून राहिला. कुठे गेले काय मी? मळ्यात काय का वाडग्यात गेला घरी?
काय सांगा कुठे येतं आलते तर मग आता गेले चहा पिऊन. अतिच असतील वाडग्यात बसेल नाही तर असतील कुठे बसेल, वावरात नाही जाईल ते वावरातून तर आले घरी. बरं जाऊ दे ना आता. हा एवढं धावपळ नको जाऊ निरा. हा जाऊ सा साजरं सकाळ सकाळचं आता पाच वाजले, आता केदा जातो. हा झकट पडते आता, हिव किती पडून राहिलं जाता येते सकाळून शांततेनं. का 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 दवाखान्यात भरती केलं म्हणजे का पै धावतच जावं लागते का? आले ना सुखरूप दवाखान्यात, साजरा आहे म्हणे ना तब्येत गिब्येत पाहुणा. मग आपण का डॉक्टर हो का?
अरे राजू.
हो चाल ना राजू, कोण सकाळचा फोन आला म्हणतो चाल ना बाबा, बरं बरं आपलं काम आहे. फोन आल्या आल्या तर ते हजर हो ना, मग डॉक्टर येईन येईन आपण बापा माय बाप हाव ना तिचा, आपण तिच्या माहेरचे लोक हाव ना. चल बरं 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 बाई मगापासून तर माझी जीवाला जीवनी लागू राहिला. कुठे गेलते हो तुम्ही? हा कोणा सकाळचा राजू फोन लावून राहिला? हा माय शिटले बाईले दवाखान्यात भरती केलं ना, पाहुण्याचा फोन आला ना. चला बरं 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 मग आता बाई उलसाक मन नाही लागून राहिलो. चला बरं बरं कर आपण पुढे जवळ जाऊ.
अतिच होतो मी, ऐकलं मी. एवढा ड्रामा करू नका की तुमचा अटॅक येईन तुम्हाला. नाही खोटं जीवन जगलं की माणसाचा बीपी खालीवर खालीवर होत असते. हा नसता झटका गिटका आला तर जगाच्या जगलाची मला दवाखान्यात भरती करायला लागेल, मग बसा लागेल तुम्हाला धरून. हा बस झालं, एवढं नाटक नका करू, ओळखू ये लोक. राजू काय मग पाहुणे, मला फोन आला पाहुण्याचा आणि त्यांनी सांगितलं मला सुटीले दवाखान्यात ऍडमिट केलं आणि ते फोन रिचार्ज नाही, कठीण कठीण करता करता कटलाच त्याचा फोन. मला त्याच्या फोनला चार्जिंग गिर्जिंग नसेल तर ते फोन कटला, मला लावला लागला नाही. तुले फोन आलता का पाहुण्याचा काय म्हणत? हो हो पाहुण्याचा फोन आलता मला, बाईले दवाखान्यात भरती केलं म्हणा. तर चल ना मग आपण जाऊ ना मग. हा हो हो चाल, तेच म्हणून राहिलो मी. चाल मग. ते मी तुला त्या दिवशी ते पंचवीस हजार दिले ते ते सांगू की केले का त्या खर्च दिले का मग त्या माणसाले? नाही नाही दिलेच नाही त्याले, माझजवळच आहेत ते. हा घे मग ते सांग, आणि माझजवळ आहे तीस हजार. बघू शिजर म्हटलं तर चाळीस पन्नास हजार लागतातच आताच्या ह्याच्यात. हा नॉर्मल म्हटलं तर कमी लागतील, पण आपल्या सोयीत आपण असलेलं बरं. हा पंचेचाळीस होतात मग आपल्याजवळ. लागलं तर तू एटीएम ला काढताच येतात. हा चालेल, एटीएमचं कार्ड गेलो सांगू. हा मला बी आहे सांग, पण कसं पैसा आपल्याजवळ असला पाहिजे. बरं चाल मग भरकर.
माय बाई पंचेचाळीस हजार आणि तो ती गेल्यावर म्हणते एटीएम आहेच. माय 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 का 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 सत्तर ऐंशी हजार लावते काय पुढच्या डिलिव्हरीले? माय बाई काय पुरते मग हे सांग बाई.
तो पाहुणाही बोललाच आहे. सगळं झालं गेल्यावर करायला लागता फोन आम्हाला. त्याला की ॲडमिट नाही केलं, त्याला की फोन केला. हम्म, मी म्हणतो तसंच आहे ना. हा माणूस पाय ना आता. आता काही काम आहे का चढ धंदे करायचं? कर केलं ना तिच्या घरच्या न करतो म्हणतात ना ते. हा सकाळी लोक काय म्हणते, शिटूच्या सासरच्या लोकांना डिलिव्हरी केली, शिटूले माहेरी पाठवलंच नाही. हा आणि खर्च पा खर्च पा अंदरून पण तिचा बाप करून राहिला. हा हे दिसते का कोणाला मग? आता आपण म्हणलं तर हा माणूस म्हणलं तर तिथं लाता बुक्क्या हाणायचा वय. हा म्हणाली पुरत नाही माय.
चला बाबा मग मोठीच गाडी घेऊ. आई येतो म्हणते ना, येते का ते? येत असेल तर चला म्हणा, फक्त ते तोंडाला कुलूप लावता म्हणा.
अन कशी माय बाई तुम्ही अन काय काही बोलता का? आता मी तर काय बोलणार माय, ते इनी संग बोलीन माय बाई आणि पोरी संग बोलीन काका ते मला बोलायला लागत नाही माय बाई, सांगून ठेवा तुम्हाला. तर माय सारा माल्यात गुन्हात दिसते. किती वेळचं पोरानं सांगितलं तर मा मनाला मन नाही लागून राहिलं असं वाटते माय. काही काही मा पोरीजवळ जातो आणि काही काही नाही. आता सराईत जास्त तिला माई गरज आहे. हा आणि मी पाहिली घरी मा मन लागत असेल का? अं, ते पैसाला तर राहू द्या, त्याचं काही गरज नाही. हाय पाहुणा आता ती हजर का काय एवढं का माणसाला माणसं लागले का? हा अन लावते पाहुणा लय साजरा मनाचा आणि लय साजरा मोठ्या स्वभावाचा आहे. पैशाले सोडा मग चला आपण भरकन तर ते जाऊ. चला ना बरोबर पैसे राहू द्या ना. काय पैसा पैसा करता हो तुम्ही हमेशा? हा पैसा महत्वाचा आहे का पोरगी महत्वाची आहे?
स्वतःला एवढे हुशार समजू नका आणि दुसऱ्याला एवढे मॅट समजू नका. तुम्हाला याच असेल तर माणूस की नाही या बापा मी तिचा. हा पोरीचं पहिलं बायपण करणं हे बापाचं कर्तव्य असते. हा गरीबातला गरीबही करते. हा मी आता तिला आणलंच नाही, कमीत कमी दवाखान्याचा खर्च तर मलाच करावा लागेल का? तिला तोंड घेऊन जाऊ का मी त्या जवळच्या पुढे ते हिवाळ्याच्या पुढे? हा बेसरमासारखं की आलो मी आयता नंदई. हा हुशार काय करतात, मॅट समजतात ते दुसऱ्याले. जा तुम्ही बसा त्या गाडीत, बिना पैशाचं चला म्हणते तर ती कायले.
काय बा माय कोणी फिरून नाही पाहून राहिलं. विचारलं असतं नाही तर फोन घेतला असता, दिनूले फोन लावला असता तर अं, भरती केलं म्हणतात ना शिटुले दवाखान्यात. अं, काय हाय काय नाही माहीत पडलं असतं तर जरा मनाला समाधानी वाटते बाई. देवाला म्हणा नॉर्मल होते म्हणा बाई. ते शिजर शिजर काही कामाची गोट नाही. पुढे बाईले किती त्रास होते माय बाई. हा अं, शिटून बाई सहन केलं पाहिजे बाई जरासं. सांगू माय अं, माहीत तिची भेटही नाही आता किती दिवस झाले. नाही तर पोरीला सांगितलंच नाही की बाई जरसक जरसक सहन करजो, नाही तर डॉक्टर लोकायले का आहे ले पेशंटनं जरासक सहन नाही केलं की बात ते शिजर करतात. जरासा त्रास होते माय बाई. पण मग पुळे पुळे सारं सोपं राहते ना. काय हो माय आता बुड्याच्या मला जाणं जाता येत नाही. क- कोणाचा फोनही नाही माझ्याजवळ की फोन लावला असता तर बोललीस ती तिच्या संग.
काय झालं व, कोणाची वाट पाहू राहिली? बस ना खाली. काही झाडून गिडून नाही काढ लागत का तुला? आता झालं का तुला समज संध्याकाळचं?
आ हो झालं. अव शिटुले भरती केलं दवाखान्यात.
काहून काय झालं तिले?
अ, काही नाही आता दिवस पुरले, अं, कळा सुरू झाला त्या म्हणे. इमली सांगे मले तर इमलीन लागे हे आपली सरिता चालली होती तर तिले तिच्या देखताच तिले दवाखान्यात नेलं म्हणे. ते आल ते सांगत मले दवाखान्यात नेलं शिटुले दवाखान्यात नेलं. म्हणून मी वाट पाहून राहिली कोणी सापडते का तर फोन लावला असता दिनुले, जसं बोलली असती तिच्या संग. अं, काही कोणी येतही नाही येत ते गेले समजे दवाखान्यात गेले असतील आणि कोण का आली फिरून पाहिजे आता इकडे. अं, मंगेही नाही आला, नाही तर मंगेला म्हणलं असतं की फोन लावले, बोललो असतं तिच्या संग. दुसरं काय. <laughs> आता हे घटका कशी बिकट राहते बाईच्या जातीले. पण पोरीची जा सैन केलं पाहिजे तिनं. जर सैन केलं की कसं बरं राहते, नाही तर मग डॉक्टर आले काय बातपोट फाडतात, मग पुढे किती त्रास होते माय बाई.
अं, ते का कोणाच्या हातात आहे? अं, अं, फक्त परमेश्वराले म्हणा सबन साजरं राहू दे, अं, पोरीची तब्येत साजरी राहू दे म्हणा आणि लेकराचं बी साजरं राहू दे. जा ना मग, जातात लोक मग घरा लोक जाय, फोन लाव, विचार काय आहे कसं आहे माहित पडते. जाय, मी काय कुठं चाललो का, जाय जाय मंग्याच्या घरी जाय, फोन लाव म्हणा मंगेले, अं, लागे विचार खबर खुसखुस का आहे तर.
हो ना, पण ते माय तुम्हाला सोडून जाऊन तुम्ही तर बात रिकामे धंदे करता, पाणी प्यायला उठलो धमक्याला उठलो करसान आणि नुसतं त्याच्या जीवाले घर मग तिकडे बायकोले पाहिन तो का तुमच्या मागे हिंडीन. आपला तिसरा पाय काढू नका आता काही, त्याच्या मागच आता दवाखान्याचा घोर आहे आता. आता आपलं काही त्याच्या मधात आलं नाही पाहिजे उगाच.
काय बोलतं का हो, मी आठायस का? मी काय उठणार, मी उठत गिटत नाही, मला काही पाहिजे नाही, मला लगविली नाही जा लागत ना काही नाही. मी राहतो होती मुकाट्यानं पडेल, तू दरवाजा ओढून घे अन जाय फोन लाव. अन पोरी संग बोलले तर सांगजो पोरीले, आव्हानाचा आशीर्वाद दिले म्हणा तुले, हिंमत ठेव म्हणा, सबन साजरं होते, तू भगवंत आहे, त्याच्यावर त्याचं नामस्मरण कर म्हणा, तोच हिंमत देते. जाय सांग पोरीले, जाय फोन लाव, कोणाचा बी फोन सापडला तर लाव आणि ये मग घरी, माहित पडते.
हो ना, मग थांबता काय मुकाट्यानं बसता ना? हे बा तुम्हाला माही आण आहे हा, हालाच नाही जागेहून सांगून ठेवतो नाही रिकामे धंदे करसान अजून अजिबात हालायचं नाही. भाते तुम्ही हा, कोणाचा फोन सापडते का पाहतो, फोन लावतो बाद दिनुले आणि बोलतो मग हा.
हा जाय, तू दरवाजा ओढून घे, ते कुत्रा गित्र येते नाही तर.
हो हो मी लावूनच घेतो, बाहेरून साखळीच लावतो, तुम्ही फक्त मुकाट्यानं पळेल राहा, नाही तर नुसतेच मला घरावर कोठे आणसान, समजे जण मलेच बोलतील.
नाही ना व, मी डोक्याची बडबड करते. जाय वय मग ना. अय फोन करशील तर ते डब्याचं विचारतो, ते समजे जण दवाखान्यात असतील तर मग ते त्याच्या खाया प्यायची काय सोय आहे तर देजो आपल्याकडून देजो डबा, मग विचारतो दिनुले म्हणा बाबू खायनं पिण्याचं कसं काय शिदोरी पाठवू का म्हणा मी.
हा हो होय माहिती तर माझ्या लक्षात नाही आलं. अं, हो अं, खा डब्याचं हो त्याच्याच घरी जातो आणि करतो मी, आपल्या घरी कुठे एवढं सापडते मग बबड्या अशीनच ना घरी पाहतो मग मी आता येतो चक्कर मारून त्याच्याही घरा आहे कोणा, बबड्या थोडी गेला अशीन, बबड्या घरीच अशीन, मग मी त्याच्याच घरी करतो डबा आणि लागेल लावून देतो कोणाजवळ. हो बरी याद दिली हो तुम्ही मला, नाही तर काय तर माय सध्या कायचं काय खाणं पिणं त्याचं ते. बरं मी येतो मग आता, आता मुकाट्यानं पळेल राहा, मी येतो एक चक्कर मारून आता.
हो हो जाय, तुले तसं पण सांगाच लागते अंबाडे चालली मोठी. म्हणतो त्याला डब्याचं म्हणतो म्हणा बाबू मी पाठवतो म्हणा डबा, टेन्शन नको घेऊ म्हणा, तू कोणी जाते गावातून त्याच्याजवळ पाठवून देजो. अजून काही लागलं तर सांगजो म्हणा, ते घाई घाई गेले असतील तर. <coughs> समजा दे त्याची सोय लावून आणि ये मग, मी कुठे नाही चाललो होती धाव पडेल मी, जाय तू.
बरं हा बात जातो मी, बात येतो हा, फक्त तुम्ही उठू नका.
<coughs> भगवंता पुरीली हिंमत दे रे बापा, सबन साजरं झालं पाहिजे, पोरग झालं पाहिजे लेक दिनुले. <laughs> पोरग झालं की कसं कारभार पुढे चालते त्याचा साजरा, <laughs> त्याच्यासारखं झालं पाहिजे पोरग, मस्त समदेली घेऊन चालणार. <laughs>
अय मला वाटते पाहुणे घरी तर नाहीत गेले माय. हा नाही नाही घरी काल जाणार आहे तो, अशी ना तीच लावला ना फोन, येऊन राहिला ना. अं, बरं झालं हे इले आहे की नाही, कळा सुरू झाल्या चांगल्या, बरं नॉर्मल होते. नाही तर मी तर म्हणू काय सांगा माझ्या शेजारचंच आहे का तर, पण डॉक्टर येईन तशी पहिलेपासूनच म्हणे हिचं सबन पद्धतशीर आहे म्हणे, नॉर्मल होईन म्हणे. तो बरं झालं बाई, आता पोरीला जरा सण कर म्हणा माय जरासा, पण सबन साजरं झालं पाहिजे बाई. हा तो आला, ये रे.
का हो? हा, का- तू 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 तर म्हणस डॉक्टर वाट पाहते, अ, काऊन काऊन मग अर्जंट अंदर नेलं? त्रास होऊन राहिला का तिला काही?
शांत राय, ते कळा सुरू झाल्या तिले तर मग डॉक्टर नेलं त्याले कहते ते, म्हणून तुला फोन केला. म्या म्हटलं तू जाशील अजून कुठे, तर ते म्हणे कुठे आहेत कुठे आहेत, म्या म्हणलं हाय अतीच आहे.
अ, पाय हो, मी ततीच होतो ना, तीच खाली उभा होतो. तू म्हणस रातभर डॉक्टर वाट पाहते, असं करते तसं करते, म्हणून मग मी बाबाला म्हणू की दोघीपैकी एक कोणाला घरी न्या, डबा करून आणा. मग नेलं का अंदर? मग सांग दिले मी अतिच म्हणून सांग ना. उकडी इकडेच आहेत का?
हो पोरा जाता नसते येत, थांब. हो सांगितलं म्या तिले अतीच आहेस म्हणून तू.
काय व अतिच होतो ना मी खाली, त्यामुळे पटकन फोन कोण नाही लावला. अ, क- काय काय झालं म्हणजे त्रास झालता का तिले?
अरे बापा हो तर सुरू झालता म्हणून मग आता नॉर्मलच होते डिलिव्हरी, बरं झालं ते तेवढं.
डॉक्टर म्हणे का तुले काही सांगितलं का त्यानं सोया गोळ्या काही औषध गिषध दिलं का? मेडिकलचा कागद गिगद दिला का? दाखवून आणून ठेवतो ना मी.
काही नाही दिलं अजून. तो बाबा कुठे आहेत?
ते खालीच आहेत. हम्म, तू म्हणत ते डॉक्टर म्हणते असं झालं तसं झालं रातभर वाट पाहते, म्हणून मी बाबाला म्हणू की तुम्ही घरी जा. मग बाबाला आवाज दिला की वर. अ, अ, म्हणजे आता डिलिव्हरी होतेच का मग?
हो ना, शांत राह ना तू, एवढा कोण टेन्शन घेऊन राहिला? दवाखान्यात आहो ना आपण, सबन पद्धतशीर आहे ना. हा काहीच नाही, मस्त पद्धतशीर आहे, शांत राह जरसा. देतो बाबाला आवाज दे, जाऊ नका म्हणा घरी, थांबा म्हणा मगच जा.
बरं झालं आपण मग आलो साजरं, उलच्या कॅनं वाट नाही पाहिले जास्त, नाही तर मग आता धावपळ करत यायला लागलं असतं. हे बरं झालं बाई आपण मग शांततेत आलो जरसक नाही बाई.
हो मग काय तर, नाही तर आता तो पै धाव सुटलीस ती आपली, पुरीचा त्रास वाढला असताना आपल्याला निरा पैता भुई कमी पडलीस ती. ते मग जरासं कमी याच्यात अवधीत आपण दवाखान्यात पोचलो ते लय बरं झालं.
हो ना माय, मग काय तर. हं.
अरे का रे काय झालं? पहा ना बाबा, ते डॉक्टर म्हणते रातभर वाट पण आता लगे नेले लगे नोंदर.
काय करा या पोराचं, आव माय तिले कळा सुरू झाल्या साजरे, म्हणून नेलं अंदर. काही घरी घरी जाऊ नका, हो द्या आता शांततेनं. तर काही रातभर आता आपल्याला तिकडे वाट नाही पाहा लागत, बरं झालं ते देवाच्या कृपेनं.
असं का? बरं बरं. काय व मी अति खालीच होतो ना, ते म्हणे बाबा हे कुठे आहेत, मी तू ती बसलो तुमच्याजवळ, मला काय माहित आता हे आताच देतात लगे अंदर. तर सांगितलं ना बा, सांगितलं ना तिला मी अतिचा म्हणून.
पाहुण्याचं काही मन नाही लागत बाई.
हो पाहुण्याचं मन आता शिटूजवळच अटकेलाय. सांगितलं म्या तिले, म्या म्हटलं अतिच आहे तो खाली.
आई.
<laughs> हो बाई, झाली माय बाई बाय ती. अभिनंदन, मुलगा झालाय तुम्हाला.
हा, हे तब्येत तब्येत चांगली आहे ना दो- दोन्ही बाळाची, आईची बाळाची?
हो हो, एकदम नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे सर्व. <laughs> चला, ते लय साजरं झालं. <laughs> अं, तिला बाहेर आणतील ना? वेळ आहे अजून, अर्धा एक तास लागते. ठीक आहे.
Thank you doctor, thank you.
<laughs> अभिनंदन इनबाई, आजी झाल्या, नातू झाला तुम्हाला व नातू झाला म्हटलं. <laughs> आबाजी.
हो आजी, <laughs> मी पेढे आणतो.
बाई लय साजरं झालं बाई, नॉर्मल झालं आणि पोरकं झालं. जाय तिकडे माय, माले किले टेन्शनच नाही आता. <laughs>
हो बाई, आपल्याला काय माय पोरग पोरगी सबन आपल्याला देवाचा आशीर्वादच होता, पण जे झालं ते साजरं झालं माय बाई. <laughs> पण तब्येत साजरा आहेत दोघांचे.
माय हे तिचे बाबा अन आई राजू आले नाहीत अजून.
येते ना, फोन केलता मी, येतात ना, ते निघाले यायला उशीरच लागते ना. <laughs>
काय पप्पा डॅडी, हा जीवात जीव नव्हता आता लोक तर. हा <laughs> आला तो जीवातला जीव बाहेर. पाय पोरग झालं. जाय तर बाबा पेढे आणायला गेले, जाय पेढे आण. आणि ती थांबजो आता, तिला बाहेर आणलं की दिस जो ते विचारे कुठे गेले कुठे गेले. <laughs> जाय गावाला, गावात फोन करून सांग ना पहिले.
हा हो हा सांगतो ना. हो मला हो फोन करतो पहिले. काऊन लढते?
<laughs> जवळ बा आता लढतेच, काही टेन्शन नका घेऊ. <laughs> काही नसते, उलट चांगलं आहे, लढलं पाहिजे लेकरू. झाल्या झाल्या.
हो का, <laughs> बरं आहे, मी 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 बाद फोन लावतो, येतो.
काय करा माय, किती मया सुटते नाही इन बाई. पा ना, अजून झालंही नाही तर लगे लहान मया सुटली गेले.
<laughs> ते तर आहेच माय, निसर्गाचा नियम आहे तो. <laughs> साजरे झालं बाई. येईन बाई, <laughs> तुमचं बी अभिनंदन माय बाई, नातू झाला. माय सांग जवळ बोले माय ऐकून पेढे नाही सांगितले. ओ माय बाई, माय इकडचे पेढे मग तिचे बाबा येतीन ताई येतीन. म, पहिले तर मीच वाटतो पेढे.
माय इन बाई राहू द्या ना, आणतात ना ते आता. आता तुमच्या इकडचे काय आमच्या इकडचे काय एकच आहेत ना.
नाही नाही जी, असं कसं एक कसे काय माय बाई, एक नाहीत. हं, हं, आमच्या इकडचे स्पेशल.
<laughs> तुम्हाला सगळे अभिनंदन, तुम्ही लय सगळ्या आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या. पा मा घरी नातू आला, साजरं झालं. नातू असो का नात असो, आपल्याला तर दोन्ही प्यारेच होते, पण ते देवाचं दिलेला आशीर्वाद आहे तो. <laughs> तुम्हा सगळ्याचे लय मोठे आश- अभिनंदन हा. <laughs> तुम्ही बी आत्या झाल्या, मावशा झाल्या, काका झाले, काकू झाले, मामा झाले, हा तुमचं सगळ्याचं अभिनंदन. <laughs> आज तुम्ही लय खुश आहो बाई, लय खुश आहो, काही म्हणा आता.